अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. मी आपला शेख मेराज आपलं स्वागत करतोय माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचं ब्लॉग बनवण्याच्या पाठीमागे कारण हे आहे की 29 ऑगस्टला आदरणीय मनोजदादा jarange patil यांनी महानिर्णायक बैठक बोलवलेली आहे. अवघ्या महाराष्ट्रातून मराठा बांधव तर येणारच आहेत, पण त्यांच्यासोबत हे तुम्ही पाहायला विसरू नका, मुस्लिम बांधवसुद्धा तिथे हजर असणार आहेत. आणि त्या आमच्या वैयक्तिक समाजापैकी 27 तारखेला 2 दिवस अगोदर स्वतः मी येतोय तिथे. मी लाईव्ह तुम्हाला माझ्या तिथून व्हिडिओ दाखवणार आहे यूट्यूबमार्फत आणि तुम्ही तो मिस करायचं विसरू नका.
ठीक है, समझ गया.
कारण सगळ्यात मोठा जो विषय आहे आरक्षणाचा, तिथे महानिर्णायक बैठक बोलवलेली आहे. दादांचे 288 उमेदवार डिक्लेअर केलेले आहेत, म्हणजे 288 उमेदवार दादा उभा करणार आहेत. त्यातला सगळ्यात मोठा एक पहिला उमेदवार दादांचा ठरला आहे आणि तो दुसरा कोणी नसून भाजपच्या मीनलताई खतगावकर हे नांदेडचे आहेत. हे स्वतः वैयक्तिक दादांचे आशीर्वाद घेण्यासाठी तिथे गेले होते. दादांना त्यांनी स्पष्टपणे बोलून दाखवले की दादा, तुमचा आम्हाला पाठिंबा हवा आहे. आता दादा त्याच्यावरती काय बोलले हे त्यांनाच माहिती, पण भाजपला गळती सुरू झाली हे मान्य करावं लागेल आपल्याला.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
पापाचा घडा कुठेतरी भरलाय आणि तो आपण तिथे 29 ऑगस्टला हे आपल्या सर्वांना पाहायला मिळणार आहे. दादा जे निर्णय घेतील, जे उमेदवार देतील ते सर आखोपे का. आणि दुसरा विषय म्हणजे दादांनी आत्तापर्यंत जेवढे निर्णय घेतले ते आपण मान्य करत आलो आणि हे सुद्धा आपल्याला मान्य करायचे आहे. माझ्या सांगण्यानुसार का तुम्ही काय असं म्हणजे हे नाही छोटा मुंह बडी बात, पण आपण जो काही उमेदवार दादा देतील, दादांनी जो दिलेला आहे तिथे भले तो दगड का असेना, पण त्यांना त्या दगडाला गुलाल लावण्याचं काम आपल्याला सर्वांना करायचं आहे. दादांच्या पाठीमागं खरी ताकद ह्या येणाऱ्या विधानसभेमध्ये आपल्याला दाखवायची आहे बांधवांनो. तर हेच सांगण्यासाठी आज मी आपल्याला ब्लॉगमध्ये आलो होतो आणि जास्त काही बोलायचं नाही, जास्त काही हे सांगण्यासारखं काही नाही आहे. पण 29 तारखेला सर्वांनी यायचं आहे आणि येताना मला निरोप आला म्हणून मी स्वतः यायचं नाही, तर माझ्यासोबत माझे बांधव किती येतील, किती संख्येने येतील याच्याकडे आपण जास्त लक्ष द्यायचं आपलं काम आहे. कारण हा जो मुद्दा आहे, ही जी महानिर्णायक जी बैठक आहे ती फक्त एकट्यापुरती नाही आहे, अवघ्या मुस्लिम समाजासाठी, मराठा बांधवासाठी आहे. मग त्याकरिता आपण काय करणार आहोत, सगळ्यांनी एकत्र मिळून सगळ्यांना निरोप पोहोचायचे, भले ते मीडियामार्फत असतील, आजपर्यंत ते चाललेतच, आपण व्हॉट्सअपद्वारे फेसबुकद्वारे प्रत्येक आपल्या ग्रुपमध्ये शेअर करायचं की तुम्हाला यायचं आहे. जसं आपण लग्नाचं कुठलं एखादं आपल्या घरात कार्य असेल, असं हे कार्य आपण वैयक्तिक आपलं कार्य आहे हे समजून आपण तिथे जाण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि नुसता प्रयत्न नाही, तर आपली हजेरी तिथं असली पाहिजे. मला 27 तारखेला वैयक्तिक मी तिथे 27 तारखेपासून मी लाईव्ह करणार आहे यूट्यूबमार्फत, तिथे तो ब्लॉग दाखवणार आहे. आणि जर माझं भाग्य जर उजळलं, जर माझं जर कर्म जर काही चांगले असतील, आपले आशीर्वाद असतील, तर आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील दादांची माझी भेट होईल. मी तिथे जे जाणार आहे ते फक्त आणि फक्त तुम्हाला लाईव्ह येण्यासाठी. आणि लाईव्ह हे तुम्ही नाही बघायचं आहे, तुम्ही तिथं हजर राहायचं आहे. लाईव्ह येतोय म्हणजे हे त्यांना दाखवायचं आहे आपल्याला की हे बघा महाप्रलय माझ्या मराठा बांधवांचा, मुस्लिम भावांचा, हा समाजाचा आपला महाप्रलय मी त्यांना दाखवणार आहे. नाहीतर तुम्ही घरी बसाल असं अजिबात करू नका. शक्यतो होईल तेवढं जास्तीत जास्त प्रमाणात, मी जसं सांगितलं आहे की आपल्या घरचं एखादं शुभ कार्य जसं असतं घरामध्ये, तसं समजून सर्वांनी हक्काने दोघा तिघांना सोबत, आपल्या मराठा बांधवांना असतील किंवा आमचे काही समाजातील काही बांधव असतील, त्यांना सोबत घेऊन निघण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे. एवढंच बोलतो. माझ्या चॅनलला आपण लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जरांगे दादा पाटील. #मनोजदादा जरांगे पाटील समर्थक. नमस्कार.